नमस्कार, माझे नाव श्रावणी सुभाष बोबडे आहे. मी महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडूज या गावची रहिवासी असून पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. आज मी स्त्री सत्ता आणि अध्यात्म पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अद्वितीय नेतृत्व या विषयावर बोलणार आहे. अहिल्यादेवींची दूरदृष्टी अपार, अहिल्यादेवींची दूरदृष्टी अपार, माळव्याचा सांभाळला त्यांनी भार. न्याय आणि नीतिमत्तेचा आदर्श जगाला, न्याय आणि नीतिमत्तेचा आदर्श जगाला, स्त्री सत्तेचा मान वाढवला भूमंडळा, स्त्री सत्तेचा मान वाढवला भूमंडळा. जेव्हा अनेक महान शूर धाडसी स्त्रियांची नावं घेतली जातात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर संस्कार करून महान रत्ने घडवणाऱ्या माता रमाई, माता जिजाबाई आठवतात. अतिशय अनुकूल परिस्थिती असताना आम्हा मुलींसाठी शिक्षणाची दारं खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले आठवतात. आपल्या बाळाचे प्राण वाचवण्यासाठी समस्त जगाशी लढणारी झाशीची राणी आठवते. अनाथांची माय झालेली सिंधुताई सपकाळ आठवतात. आपल्या पतीच्या प्रत्येक कार्यात साथ देण्यासाठी समस्त समाजाशी झुंजणाऱ्या माता रमाई आठवतात. आणि या यादीतच भर पडते अशा एका स्त्रीची जिने स्वकर्तृत्वावर, स्वबळावर, स्वकष्टावर स्त्री सत्ता आणि अध्यात्म यांचं अद्वितीय नेतृत्व केलं. अर्थातच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या स्त्री सत्ता आणि अध्यात्माचा विलक्षण संयोग होत्या. त्या एक महान आध्यात्मिक व्यक्ती होत्या. त्यांनी केवळ एका राज्याची सूत्रे यशस्वीपणे सांभाळली नाहीत तर आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी कार्य केलं. 1767 ते 1795 या काळात त्यांनी माळव्याची सूत्रे हाती घेतली. त्या काळात जेव्हा स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जात होतं तेव्हा स्वतःच्या कर्तृत्वातून त्यांनी समाजाला नवीन दिशा मिळवून दिली आणि एक कुशल प्रशासक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचे निर्णय नेहमीच प्रजाहितदक्ष आणि न्यायाला धरून असत. त्यांनी राज्यातील कायदा व सुव्यवस्था यांचा समतोल राखला, व्यापार व उद्योगांना प्रोत्साहन दिलं आणि शेती व सिंचन योजनांमध्ये सुधारणा घडवून आणल्या. अध्यात्म आणि सत्तेचा अद्भुत संगम, अध्यात्म आणि सत्तेचा अद्भुत संगम, अहिल्या देवींनी घडवला नवा युगधर्म, अहिल्या देवींनी घडवला नवा युगधर्म. मंदिरांचे बांधकाम, सामाजिक कार्य महान, मंदिरांचे बांधकाम, सामाजिक कार्य महान, प्रजेच्या हृदयात आजही त्यांचे स्थान, प्रजेच्या हृदयात आजही त्यांचे स्थान. आपण मगाशीच ऐकले की एक अहिल्यादेवी होळकर या केवळ एक कुशल प्रशासक नसून त्या एक महान आध्यात्मिक व्यक्ती होत्या. त्यांनी अनेक मंदिरांचे बांधकाम केले, त्याचप्रमाणे अनेक मंदिरांचा जीर्णोद्धारही केला आणि धार्मिक कार्यांना प्रोत्साहन दिलं. आणि ही त्यांची धार्मिक दूरदृष्टी त्यांच्या प्रशासनातही दिसून यायची. त्यांनी त्यांचे आयुष्य कर्तृत्व आणि नेतृत्व या दोन गोष्टींवर खर्च केलं. त्यांचे जीवन, कार्य, योगदान हे सर्वच आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान राहणार आहे. धार्मिक कार्य, सामाजिक कार्य, न्याय, समता, बंधुता, धैर्य, कणखरता अशा सगळ्याच गोष्टींमध्ये अहिल्यादेवी आघाडीवरच होत्या. त्यांनी माळव्याला एक सुरक्षित आणि समृद्ध राज्य बनवलं.
आणि आपला पती नसताना देखील न खचता न डगमगता त्यांनी माळव्याचं नेतृत्व केलं. सर्व प्रजा त्यांना माते समान स्थान द्यायची. अहिल्यादेवी होळकर यांनी कधीच संपत्ती, धर्म, वंश, लिंग, जात, पंथ अशा कोणत्याच गोष्टींवरून भेदभाव केला नाही. आपल्या राज्यातील प्रत्येक व्यक्ती समान आहे हीच त्यांची धारणा असायची. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक गरीब व गरजू लोकांना मदत केली. त्याचप्रमाणे अनेक विधवा महिलांना देखील मदत केली आणि प्रत्येक महिलेला हे दाखवून दिले की अगं अबला नाही सबला आहेस तू, अबला नाही सबला आहेस तू, या जगाची उद्धार करते आहेस तू, या जगाची उद्धार करते आहेस तू. अहिल्यादेवी म्हणजे धैर्य आणि सामर्थ्य, अहिल्यादेवी म्हणजे धैर्य आणि सामर्थ्य, संकटांना तोंड देण्याची अफाट ध्येयनिष्ठा, संकटांना तोंड देण्याची अफाट ध्येयनिष्ठा, स्त्री शक्तीचा जागर प्रगतीचा मार्ग, स्त्री शक्तीचा जागर प्रगतीचा मार्ग. अहिल्यादेवींनी केला माळव्याचा स्वर्ग, अहिल्यादेवींनी केला माळव्याचा स्वर्ग. अहिल्यादेवी होळकर या एक आदर्श स्त्री, एक कुशल प्रशासक आणि एक महान आध्यात्मिक व्यक्ती होत्या. त्या नेहमीच न्यायप्रियतेसाठी आणि जनतेला समान वागणूक देण्यासाठी ओळखल्या जातात. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक दुर्बळांना मदत केली. त्यांच्याकडे भविष्याचा वेध घेण्याची क्षमता होती. त्यांनी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या ज्याचा प्रजेला दीर्घकाळ फायदा झाला. त्यांच्यासमोर कितीतरी आव्हानं आली, पण त्यांनी त्यांना धैर्यानंच तोंड दिलं. त्यांनी कधीही हार मानली नाही आणि त्यांच्या या कणखरतेमुळेच त्या एक यशस्वी शासक बनू शकल्या. त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी अनेक लोकोपयोगी कामे केली, जसे की रस्ते, तलाव, विहिरी, शाळा, धर्मशाळा बांधल्या. आणि मी म्हणूनच तुम्हा सर्वांना मला सांगावंसं वाटतं, आपल्या या महाराष्ट्र राज्यात एक अशी राणी घडून गेली, म्हणूनच तिचे विचार आपण आचरणात आणले पाहिजेत. म्हणूनच जाता जाता तुम्हा सर्वांना एवढेच सांगावेसे वाटते, म्हणूनच जाता जाता तुम्हा सर्वांना एवढेच सांगावेसे वाटते, अरे विधवा दुर्बळांना दिला आधार, अरे विधवा दुर्बळांना दिला आधार, अहिल्यादेवींनी केला माणुसकीचा उद्धार. प्रशासनात कुशलता हृदयात करुणा, प्रशासनात कुशलता हृदयात करुणा, अशा राणीचा आदर्श ठेवा स्मरणा, अशा राणीचा आदर्श ठेवा स्मरणा. शेवटी वेळेच्या आणि काळाच्या बंधनातून कोणीच सुटू शकत नाही, मग मी तरी त्याला अपवाद कशी ठरेन? म्हणूनच वेळेचं आणि काळाचं भान लक्षात घेते आणि माझ्या वाणीस पूर्णविराम घेते आणि तुमचा निरोप घेते. मला बोलायची संधी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.